नमस्कार, आत्ता आपण आलेलो आहोत chidambaramला. तामिळनाडूमधल्या chidambaram रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटरच्या आवारात हे थिलई नटराजन टेम्पल आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे भगवान शंकराची पूजा ही नटराजाच्या स्वरूपात केली जाते. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे नटराजाच्या स्वरूपातील भगवान शंकराची आणि सोबतच विष्णूची सुद्धा या मंदिरात पूजा केली जाते. हा मंदिराचा आवार जो आपण बघतोय तो भव्य आणि विस्तृत असा आहे आणि याच आवारात शिवपंचायतनाच्या मूर्ती आहेत. आपण या घेऱ्यात शिरल्यानंतर पहिल्यांदा शिवपंचायतनाचं दर्शन घेऊन नंतर मुख्य गाभाऱ्यात सहज प्रवेश करू शकतो. इकडे आपल्याला जाताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, जर पुरुष मंडळी आपण जात असू तर पॅन्ट शर्ट लुंगी असा वेश आपला असावा आणि महिला मंडळी असतील तर पंजाबी ड्रेस आणि साडी या आपल्या पारंपरिक वेशातच या मंदिरात शक्यतो जावं. आत्ता आपण दृश्यात जे बघतोय तो एक छोटासा तलाव आहे, पुष्करिणी त्याला म्हणतात. आणि ह्या पुष्करिणीच्या आवारातच मगाशी म्हटल्याप्रमाणे माता पार्वतीचं आणि भगवान कार्तिकेयाचं एक छोटेखानी सुंदर असं मंदिर आहे. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला चित्रीकरणाला मनाई आहे, पण एका दृष्टीने ते चांगलंच आहे. ज्यांना या मंदिरात यायचं आहे त्यांची उत्सुकतासुद्धा शाबूत राहते आणि जे आत्ता या मंदिरात आलेले आहेत ते त्या धार्मिक वातावरणाशी जुळवून घेऊ शकतात. या मंदिराच्या चारी बाजूला गोपुरं आहेत. आपण कुठल्याही दिशेने या मंदिराच्या आवारात सहज प्रवेश करू शकतो. आम्ही जेव्हा या ठिकाणी आलो होतो तेव्हा कार्तिक पौर्णिमा होती आणि या दिवशी chidambaramमध्ये गावात शिवपंचायतनाची मिरवणूक काढली जाते, फटाके वाजवले जातात आणि अशी होळी पेटवली जाते. त्यामुळे आम्हाला ह्याचं दर्शन घेण्याची आणि चित्रीकरण करण्याची संधी मिळाली. हा अनुभव घ्यायचा असेल तर तामिळनाडूला गेल्यानंतर न चुकता chidambaramला यायला काहीच हरकत नाही. हा व्हिडिओ आपण पूर्ण बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय श्री.